Pune महानगरपालिका स्वच्छतेला दरवर्षी 5 कोटी रुपयाचा निधी हे त्या स्वच्छता अभियानाला देत असते. हे देऊन सुद्धा तुम्ही जर घरटे लोकांकडून पैसे घेताय, सोसायटीकडून पैसे घेताय, त्याचबरोबर हे करत असताना तुम्ही त्यांच्या टॅक्समध्ये कर बी कचऱ्याचा कर घेताय. मग ह्याच्यावर आम्ही आवाज उठून कचरा विनामूल्य उचलला जावा म्हणून आमचं Shivsena पक्षाकडून त्याचंही धोरण असेल. जसं
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर हडपसर vidhansabha मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 41 महादेववाडी उंड्री परिसरात Shivsena पदाधिकारी आणि संभाव्य उमेदवार प्रमोद नाना भानगिरे यांनी मोठ्या उत्साहात जनसंपर्क साधला. विविध गणेश मंडळांना, सोसायट्यांना आणि गणेश भक्तांना भेट देत त्यांनी गणरायांचं दर्शन घेतलंय, महाआरतीत सहभागी झाले. या भेटीद्वारे त्यांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधत प्रभागातील समस्यांची माहिती घेतली आहे आणि विकासासाठी कटिबद्ध राहण्याचा संकल्प व्यक्त केला. भव्य दर्शन आणि सामाजिक संदेशांचे केंद्रबिंदू दादासाहेब शेवाळे निवास, नमोविहार मित्रमंडळ, पद्मावती नवनाथ तरुण मंडळ, हनुमान तरुण मंडळ, अतुल व्हॅली, विस्टा यासह अनेक मंडळांना भेट दिली आहे. Advika society, Sarthak Belwa, blue Y, Selena park, Majestic, Magnum आदी सोसायट्यांतील मंडपामध्ये महाआरतीचा सहभाग घेतला. गणेश मंडळांनी सजवलेल्या देखाव्यांमधून पर्यावरण, महिला सक्षमीकरण, स्वच्छता, शिक्षण आणि सामाजिक एकतेचे संदेश दिले. गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सोहळा नसून तो समाजकारण, एकता आणि जनजागृती यांचा संगम आहे. या माध्यमातून नागरिकांशी जोडले जाणे, त्यांचे प्रश्न समजून घेणे आणि विकासाचा मार्ग आखणे हेच खरे उद्दिष्ट आहे. प्रभाग 41चा सर्वांगीण विकास हा माझा ध्यास आहे, असा विश्वास Shivsena शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी व्यक्त केलाय. या दौऱ्यात प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी Pune जिल्हा प्रमुख उल्हास भाऊतुपे, जिल्हा परिषद सदस्य स्वातीताई टकले, सरपंच मच्छिंद्र दगडे, उपसरपंच प्रेम बांदल, शासन नियुक्त नगरसेवक राकेश झामरे, सिद्धांत भानगिरे, जोशनाताई सातव यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. नागरिकांचे आत्मीय स्वागत आणि उत्स्फूर्त प्रतिसादामुळे प्रभाग 41 मध्ये भानगिरे यांची छाप अधिक ठळकपणे उमटली. गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांशी संवादातून स्थानिक विकास आराखड्याबाबत चर्चाही झाली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीमुळे सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय पातळीवर भानगिरे यांची उपस्थिती अधोरेखित झाली. प्रभाग 41 मधील गणेशोत्सव उत्सवमय वातावरणात साजरा होत असताना प्रमोद नाना भानगिरे यांचा जनसंपर्क दौरा हा केवळ श्रद्धेचा सोहळा न राहता नागरिकांशी जोडणारा आणि विकासाची दिशा ठरवणारा ठरलाय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही उपस्थिती त्यांना निश्चितच जनतेच्या अधिक जवळ घेऊन जाणारी ठरली आहे.
बघा, सगळ्यांचं सरकार आलं होतं, सगळे या ठिकाणी दिग्गज हडपसरमधले पुढारी होते, परंतु सरकारच्या माध्यमातून कशा पद्धतीने निधी आणला पाहिजे, कशा पद्धतीने या ठिकाणी विकास केला पाहिजे, हा ज्वलंत उदाहरण म्हणजे मी माझ्या मतदारसंघामध्ये प्रभागामध्ये जवळजवळ 350 कोटी रुपयाचे विकास निधी आणू शकला. आणि तुम्ही बघितलं असेल की त्याची कामही काही पूर्णत्वास गेली, काही 80% या ठिकाणी कामं चालू आहे. तुम्हाला माहिती की मूलभूत सुविधा बरोबर जो रस्ते, जोपर्यंत रस्ते डेव्हलपमेंट होत नाही तोपर्यंत आपल्या एरियाला त्या ठिकाणी डेव्हलपमेंट होऊ शकत नाही. म्हणून प्रामुख्याने मी या भागातले जेवढेही डीपी रस्ते होते त्या डीपी रस्त्यांची कामं या ठिकाणी चालू केली. शेतकऱ्यांना एकत्र घेतलं, काही बिल्डर लोकांना एकत्र घेऊन त्याच्या क्रेडिट नोटवर हे संपूर्ण रस्ते आपण डेव्हलपमेंट केलेले, काही रस्ते पूर्ण केलेले. Pune शहरातला पहिला रस्ता PPPचा रस्ता हा पूर्ण झालेला आहे. आणि हे करीत असताना एक विकासाला एक चालना या भागात मिळालेली आहे. आणि तुम्ही बघितलं असेल हे सर्व कामं जर करायची असते Pune महानगरपालिकेला तर 15 ते 20 वर्ष लागले असते, ते आम्ही 2 ते 2.5 वर्षामध्ये हे रस्ते पूर्ण करतोय. हाच अजेंडा घेऊन आम्ही संपूर्ण हडपसर मतदारसंघामध्ये उतरणार आहे की आम्ही अशा पद्धतीने डेव्हलपमेंट ह्या भागात करू शकतो. तर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये जर आमचे नगरसेवक जास्तीत जास्त या भागात निवडून आले तर हेच व्हिजन आम्ही संपूर्ण हडपसर मतदारसंघामध्ये राबवणार आहे. येणारे जे नवीन गावं जी आमच्याकडे 34 गावं आले त्यामध्ये प्रामुख्याने होळकरवाडी असन, हांडेवाडी अवतरवाडी असन, त्याचबरोबर उंड्री असन, पिसोळी असन, वडाचीवाडी असन, हे जे नव्याने समाविष्ट गाव झालेले त्या समाविष्ट गावांमध्ये बी हाच प्रकारचा व्हिजन आम्ही घेऊन त्या भागाचा विकासाला जास्तीत जास्त चालना देऊन त्या भागातले मूलभूत सुविधा, पर्यायी रस्ते, जे डीपी रस्ते आहे हे सर्व करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. विशेष करून आम्ही जी भर देणार म्हणजे हडपसरची जी मोठ्या प्रमाणामध्ये असलेली वाहतूक कोंडी असन त्याच्यावर आम्ही जास्तीत जास्त भर देणार, कारण गेल्या अनेक वर्षापासून या भागामध्ये अनेक लोक प्रस्थापित या ठिकाणी मोठमोठे पद घेतले, परंतु हडपसरची जी वाहतूक कोंडी ती जशाच तशी राहिलेली आहे. मग ससनगरचं वाहतूक कोंडी असन, त्याचबरोबर मुंढवा केशवनगरची वाहतूक कोंडी असन, सोलापूर रस्त्याची वाहतूक कोंडी असन, हे लोकांना भेडसावणारी जी दिवसेंदिवस भेडसावणारी जी वाहतूक कोंडी ह्याच्या आम्ही काहीतरी आम्ही त्याच्यावर काम करत आहे आणि ते आम्ही व्हिजनमध्ये पकडलेलं आहे. त्याचबरोबर विशेष करून जे कचऱ्याचा प्रश्न आहे, तुम्ही बघितलं असेल तर प्रत्येक सोसायटीकडून 8 ते 10 हजार रुपये दर महिन्याला कचरा उचलण्यासाठी त्या ठिकाणी Pune महानगरपालिका पैसे घेत असते. त्याचबरोबर घरोघरी जाऊन 80 रुपये घेत असते. परंतु Pune महानगरपालिका स्वच्छतेला दरवर्षी 5 कोटी रुपयाचा निधी हे त्या स्वच्छता अभियानाला देत असते. म्हणजे हे देऊन सुद्धा तुम्ही जर घरटे लोकांकडून पैसे घेताय, सोसायटीकडून पैसे घेताय, त्याचबरोबर हे करत असताना तुम्ही त्यांच्या टॅक्समध्ये कर बी कचऱ्याचा कर घेताय, मग ह्याच्यावर आम्ही आवाज उठून कचरा विनामूल्य उचलला जावा म्हणून आमचं Shivsena पक्षाकडून त्याचंही धोरण असेल. जसं तुम्ही देवाची उरुळी फुरसुंगीला ज्या पद्धतीने मोफत कचरा उचलतायत, तोच कचरा संपूर्ण हडपसर Pune शहरातला मोफत उचला म्हणून आमच्या शिवसेनेचा एक त्याच्या आमची मागणी असणार आहे.
स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल घेऊन आले NA plots, PMRDA मंजुरीसह स्वतंत्र 7/12 10 कलेक्टर NA order, 30 फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.